लोकसभा निवडणुकीत एकसंध राहिलेल्या महाविकास आघाडीत विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मात्र वादाला सुरुवात झाली आहे. या वादाचं कारण मुख्यमंत्री पद असल्याचं समोर आलंय. उद्धव ठाकरे हे लोकसभा निवडणुकीच्या निकालापासूनच सातत्यानं मुख्यमंत्री पदावर दावा करताना दिसत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं ठाकरे गटानं मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याची मागणी केली होती. मात्र काँग्रेस आणि शरद पवारांनी आत्ताच मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करणार नसून महायुतीला हरवणं हे प्रमुख ध्येय असल्याचं म्हणत ही चर्चा टाळली. त्यानंतर ठाकरे गटानं मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा एकदा काँग्रेस आणि शरद पवारांसमोर बिहार पॅटर्नचा प्रस्ताव ठेवला होता. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसपेक्षा 10 जागा कमी घेत मुख्यमंत्रीपद आपल्याला देण्यात यावं असा प्रस्ताव ठाकरे गटानं ठेवल्याचं सांगितलं जातं. मात्र त्यावरही दोन्ही पक्षांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. असं असतानाच आता काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी मला महाविकास आघाडीत काँग्रेसचा मुख्यमंत्री होणार याची 100% खात्री आहे असं वक्तव्य केलंय. त्यामुळे एकीकडं मुख्यमंत्री पदाचा ठाकरेंचा प्रस्ताव वारंवार धुडकावून लावणाऱ्या काँग्रेसनेच मुख्यमंत्री पदावर दावा करायला सुरुवात केल्यानं कुठंतरी काँग्रेसच्या भूमिकेवरून संशय व्यक्त केला जातोय. त्याचबरोबर काँग्रेसनं ठाकरेंशिवाय विधानसभा लढायची तयारी सुरू केली आहे अशाही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. पण खरंच काँग्रेसनं ठाकरेंशिवाय लढायची तयारी सुरू केली आहे का आणि काँग्रेस ठाकरेंना सोडून कोणत्या कारणांमुळे लढू शकते, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. काँग्रेस ठाकरेंशिवाय लढू शकते हे पाहण्याआधी नेमकं महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाबाबत नेमका संघर्ष का उभा राहिलाय ते बघूयात. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं राज्यात 30 जागा जिंकल्यानंतर ठाकरे गटानं उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करायला सुरुवात केली. याला शरद पवार गट आणि काँग्रेसनं विरोध सुरू केला. ज्याच्या जास्त जागा येतील त्याचाच मुख्यमंत्री होईल असं शरद पवार गट आणि काँग्रेसचं म्हणणं आहे. पण जनतेच्या मनातील मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरेच आहेत असं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. यात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं मुंबईमध्ये बैठक घेतली होती. या बैठकीत बोलताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी मला 100% खात्री आहे मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा काँग्रेसचा होईल असं विधान केलं. थोरातांनी मुख्यमंत्री पदासंदर्भात वक्तव्य केल्यानंतर राजकीय वर्तुळातून यावर प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. काँग्रेसच्या नेत्यांनी थेट मुख्यमंत्री पदाचा दावा करू नये, अजून जागा वाटप बाकी आहे असं विधान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावर केलं. यासोबतच काँग्रेसला लोकसभेत 3 जागा जास्त मिळालेल्या आहेत. पण त्यामुळं जर कोणाला वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा अजून काही आहोत, उंच भाऊ आहोत, तर त्यांना सांगू इच्छितो की अमरावती, रामटेक, कोल्हापूर या जिंकलेल्या जागा आम्ही त्यांना दिल्या आहेत. या 3 जागा शिवसेनेमुळेच त्यांच्या वाढल्या. हे जर ते विसरले असतील किंवा विसरत असतील तर ते योग्य नाही. पण मी परत सांगतो की काँग्रेसचे वरिष्ठ नेते अशा प्रकारची भूमिका घेणार नाहीत असंही राऊत यांनी म्हटलं.
काँग्रेस आणि ठाकरे गटातल्या या वादातून स्पष्ट होणारी गोष्ट म्हणजे दोन्ही पक्ष मुख्यमंत्री पदासाठी आग्रही आहेत आणि हीच गोष्ट त्यांना एकमेकांपासून लांब नेताना दिसते. त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेस आणि ठाकरे गट यांची आघाडी तुटू शकते असं खाजगीत काँग्रेसचे नेते सांगतायत. आता काँग्रेस ठाकरेंशिवाय लढण्याची तयारी करते असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा वाढलेला आत्मविश्वास. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं मोठ्या भावाची भूमिका सोडून 17 जागा लढवल्या आणि 21 जागा ठाकरे गटाला दिल्या. काँग्रेसनं ठाकरे गटाला जास्त जागा सोडल्या कारण ठाकरे गटाला सहानुभूती आहे असं काँग्रेसला वाटत होतं. यामध्ये ठाकरे गटानं हट्टानं सांगली आणि मुंबई दक्षिण मध्यची जागा काँग्रेसकडून घेतली. पण लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि काँग्रेस राज्यात जायंट किलर ठरली. लढलेल्या 17 पैकी 13 जागांवर काँग्रेस पक्षानं विजय मिळवला तर ठाकरे गट मात्र 9 जागा जिंकू शकला. काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी लोकसभा निवडणुकीत बजावलेली भूमिका आणि राहुल गांधींचं संविधान बदलाचं नरेटिव्ह काँग्रेसच्या चांगलंच पथ्यावर पडल्याचं दिसून आलं. या निवडणुकीमुळं काँग्रेसला मोरल बूस्ट मिळाला आणि त्यांनी विधानसभेच्या जास्त जागांवर लढण्याची तयारी सुरू केली. त्यातच आता विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसची चांगलीच ताकद वाढली आहे. या तीन विभागात जातीय समीकरणं आणि महत्त्वाचे स्थानिक नेते काँग्रेसच्या बाजूने आहेत. या उलट वरील तिन्ही विभागात काँग्रेसच्या तुलनेत ठाकरे गटाची ताकद कमी आहे. त्यामुळे काँग्रेसला जास्त जागा जिंकण्याचा विश्वास आहे. या जास्त जागा जिंकण्याच्या उत्साहातूनच काँग्रेस मुख्यमंत्रीपदाची मागणी करतोय असं राजकीय विश्लेषक सांगतात. तसंच लोकसभा निवडणुकीत राज्यात जास्त जागा जिंकलेल्या काँग्रेसकडं उमेदवारांची वानवा नाही. या उलट ठाकरे गटाचे सर्व महत्त्वाचे शिलेदार शिंदेंच्या शिवसेनेसोबत निघून गेलेत. त्यामुळे ठाकरे गटाकडं उमेदवारच नाहीत असं काँग्रेसचं म्हणणं आहे. त्यामुळं उमेदवारांची कमी नसलेल्या काँग्रेसला आता स्वबळावर लढण्याचा विश्वास आलाय. यामुळंच काँग्रेस ठाकरे गटापासून फारकत घेऊ शकतो असं सांगितलं जात आहे. काँग्रेस ठाकरेंशिवाय लढण्याची तयारी करतोय असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे भाजपला काँग्रेसच आव्हान देऊ शकतो हा इतिहास. लोकसभा निवडणुकीत राज्यात काँग्रेस आणि भाजप अशी हेड टू हेड फाईट 15 जागांवर झाली. यात 12 जागांवर काँग्रेसनं विजय मिळवला तर 3 जागांवर भाजपनं विजय मिळवला. आता या ठाकरे गट आणि भाजप यांच्यात हेड टू हेड फाईट झाल्या त्या 4 जागांवर, यापैकी फक्त एकाच जागेवर ठाकरे गट विजय मिळवू शकला. त्यामुळं भाजपला राज्यात जर पराभूत करायचं असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही हे काँग्रेसच्या नेत्यांना माहिती आहे. याउलट ठाकरे गट आता चारी बाजूंनी घेरला गेलाय. वक्फ बोर्डाच्या निर्णयावर ठाकरे गटाच्या खासदारांनी लोकसभेत गैरहजेरी दर्शवली. त्यानंतर मातोश्री बाहेर मुस्लिम समुदायानं आंदोलन केलं तेव्हा ठाकरेंना आपली भूमिका नाईलाजानं स्पष्ट करावी लागली. त्यामुळे सध्या मुस्लिम समाज ठाकरे गटावर नाराज असल्याचं बोललं जातं.
दुसरीकडे हिंदुत्ववादी मतदार एकनाथ शिंदे यांच्याकडे शिफ्ट होतोय. त्यामुळं हिंदुत्व की मुस्लिम मतं यामुळं ठाकरे गट चक्रव्यूहात अडकल्याची चर्चा होते. या उलट ओबीसींची जातीय जनगणना, विरोधी पक्षनेते राहुल गांधींचे वाढलेले महाराष्ट्र दौरे आणि स्थानिक नेत्यांची असलेली ताकद यामुळं काँग्रेसनं चांगलं नरेटिव्ह निर्माण केल्याचं बोललं जात आहे. याचा फायदा काँग्रेसच्या नेत्यांना विधानसभा निवडणुकीत होताना दिसतोय. काँग्रेसचे अंतर्गत सर्वे सुद्धा हेच दाखवताना दिसतात. त्यामुळं अंतर्गत सर्वेच्या बळावर काँग्रेस ठाकरेंपासून फारकत घेण्याची शक्यता वर्तवली जाते. काँग्रेस ठाकरेंशिवाय लढू शकते हे म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे जागा वाटपात ठाकरे गट करत असलेला हट्टीपणा. काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीत लहान भावाची भूमिका स्वीकारून ठाकरे गटाला जास्तीच्या जागा दिल्या. यात काँग्रेसच्या हक्काच्या जागाही होत्या. पण लोकसभा निवडणुकीनंतरही ठाकरे गट विधानसभेत जास्तीच्या जागांबाबत हट्टीपणा करत असल्याचं चित्र आहे. याचं उदाहरण म्हणजे मुंबईतील 36 विधानसभा मतदारसंघ. मागील विधानसभा निवडणुकीत शिवसेनेनं मुंबईतील 14 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे ठाकरे गटाचा 14 जागांवर नियमानुसार हक्क आहे. पण मुंबईत ठाकरे गट 22 ते 25 जागा मागतोय. ठाकरे गटाच्या या जास्त जागांच्या हट्टामुळं काँग्रेस आणि शरद पवार गट मुंबईत नावालाही उरत नाही. एकेकाळी मुंबई हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. इथली दलित मुस्लिम मतं परंपरागतपणे काँग्रेसच्या पाठीमागे उभी राहतात. त्यामुळे मुंबईत काँग्रेसला किमान 17 ते 18 जागा हव्यात. काँग्रेसच्या या 17 जागा अशा आहेत जिथं दलित आणि मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत. शरद पवार गट मुंबईत 6 जागांवर दावा सांगतोय. ठाकरे गटाच्या हट्टीपणामुळं त्यांना या 6 जागा तरी मिळतील का असा प्रश्न सध्या विचारला जातोय. लोकसभा निवडणुकीत सांगली असेल किंवा मुंबई दक्षिण मध्यची जागा असेल, काँग्रेसनं ठाकरेंना राज्यात वाढू दिलं. पण आता काँग्रेस स्वबळावर ठाकरे गटाला वाढू देण्यास तयार नाही. त्यामुळं काँग्रेस आपल्या परंपरागत जागांवर दावा सोडण्यास तयार नसल्याचं बोललं जातं. यातूनच आगामी काळात काँग्रेस आणि ठाकरे गट यांच्यात संघर्ष वाढू शकतो आणि या संघर्षाचे परिणाम ठाकरे गट आणि काँग्रेस यांची आघाडी तुटण्यात होऊ शकतात असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळं ठाकरे गटाचा हट्टीपणा महाविकास आघाडीला नडतोय असंही सांगितलं जात आहे. आता काँग्रेस ठाकरे गटापासून फारकत घेईल की नाही हे येणारा काळच ठरवेल. पण यामध्ये महाविकास आघाडीमधील महत्त्वाचा फॅक्टर शरद पवार आहेत. त्यांची यामध्ये काय भूमिका राहील यावर बरीचशी गणितं अवलंबून असणार आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? काँग्रेस ठाकरेंपासून फारकत घेईल का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.